नमस्कार, मी रश्मी, Ranjak Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण नाचणीचा शिरा कसा करायचा त्यासाठी ही रेसिपी, थंडगार असं हेल्दी, उन्हाळ्यासाठी खास. त्यासाठी मखाणे घेतलेत हे फ्रेश गाईच्या तुपामध्ये, सोबत काजू, हे छान भाजून घेऊयात क्रिस्पी होईपर्यंत. हे भाजत असताना सतत हलवायचं. एक ते दोन मिनिटापर्यंत हलवल्यानंतर क्रिस्पी झाल्यास हे काढून घ्यायचं. आणि आता इथं एक कप नाचणीचं पीठ एकदम लो फ्लेमवर छान भाजून घ्यायचं. भाजण्यासाठी वन फोर्थ कप तूप लागलं आहे मला. हळूहळू तूप टाकते भाजण्यासाठी, म्हणजे छान भाजून तयार होतं. याचा कलर काळा येतो, त्याच्यामुळे हे पीठ भाजलं की नाही ते कळत नाही, पण वास छान येतो भाजल्यानंतर. ते वास आला खमंग असा की समजायचं की आपलं पीठ भाजून तयार आहे. हे थोडं थोडं तूप असं टाक घालायचं आणि भाजत असताना सतत हलवत राहायचं, म्हणजे एकसारखं पीठ भाजून तयार होतं. तीन ते चार मिनिटानंतर हे पहा, याप्रमाणे मस्त खमंग वास येतो. आता यामध्ये थोडंसं गरम पाणी, मस्त एक ते सव्वा कप पाणी टाकलंय. आता हे छान मिक्स करून घेऊयात, जेणेकरून याच्यामध्ये गोळे होणार नाही. याप्रमाणे सगळं एकत्र करायचं मस्त असं. आणि एक कप दूध टाकते गरम, हे सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं. या ठिकाणी तुम्ही अर्ध पाणी अर्ध दूध घालण्याऐवजी पूर्ण दूधसुद्धा वापरू शकता. फुल फॅट दूध आहे हे, मस्त अशी चव तयार होते. नक्की करून बघा. शरीराला थंडावा देण्यासाठी हा शिरा अतिशय उत्तम आहे. विटॅमिन्स आणि मिनरल्स पण भरपूर असतं नाचणीच्या पिठामध्ये. आणि इथं अर्धा कप साखर वापरतीये, त्याऐवजी तुम्ही अर्धा कप गूळसुद्धा वापरू शकता. आता हे छान मिक्स करून घेतीये मस्त. एक ते दोन मिनिटापर्यंत ही साखर विरघळते याच्यामध्ये, अप्रतिम चव तयार होते. इथे आता मखाणे आणि काजू घालतीये, आपण त भाजून तयार केलेले. मस्त आता हे एकत्र करून घ्यायचे. वाव, तयार आहे आपला नाचणीचा शिरा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. अशाच रेसिपी नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला भेट द्या. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.